Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Mind Game. Correct. बुद्धीला चालना देणारा खेळ आपण आज खेळणार आहोत. बौद्धिक खेळ. कोणता खेळ?
बौद्धिक खेळ.
Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. तुमच्या समोर बघा मी काय बनवलेलं आहे. किती चौकोन आहेत मोजा.
1, 2, 3.
व्हेरी गुड. 3 चौकोन बनवलेले आहेत आणि एकदम इझी आहे. 3 चौकोनाचे तुम्हाला बनवायचे आहेत 4 चौकोन. किती?
4.
4 बनवायचे आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 3. 3 चान्समध्ये 4 चौकोन तयार करायचे आहेत. एवढा सिंपल गेम आहे. ओके, गेम समजलाय?
हो.
Okay, then we will start the game from Kartiki. Kartiki बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. चला, कार्तिकीचा हा फर्स्ट चान्स आहे. ओके, आणखीन 2 चान्स राहिलेत कार्तिकी आता तुझ्याकडे. या बेटा, बघूया कार्तिकीला जमतंय का. Okay, second chance and last chance Kartiki. कुठे ठेवायचे बघ, विचार कर आणि मग ठेव. ओके, आता मोज बेटा, किती झाले चौकोन तुझे?
1, 2,
2. आणि आपल्याला किती हवे आहेत?
3, 4, 4,
4 हवे. 3 नाही सुंदरम, किती?
4.
4. छान, व्हेरी गुड. पण 2 बनवले तरी काही हरकत नाही. आपण आता इतरांना संधी देऊया, बघू त्यांना तरी जमतंय की नाही. हो की नाही कार्तिकी? पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. सरस्वती बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा. आणखी 2 चान्स राहिले Saraswati. Okay, second chance and last chance. Okay, आता सरस्वती बाळा मोज बरं किती चौकोन बनवले तू.
1, 2, 3, 4, 5.
आता हे चौकोन नाहीच आहेत बाई की नाही? तू मध्ये इथं स्टिक ठेवली, ती पण इथे जोडलेली नाहीये. जोडली तरच इथे त्रिकोण तयार झाला असता, आहे की नाही? पण फक्त चौकोन तयार होतात. बघा, 1 2 आणि 3, 3 चौकोन झालेत.
3, 4,
पण आपल्याला 4 चौकोन हवे आहेत. किती? 4. आणि ह्या 2 स्टिक पण तिच्या अशाच शिल्लक राहिलेल्या आहेत. चला, काही हरकत नाही सरस्वती, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा परी.
Second chance and last chance. Okay, परीने किती बनवलेत आता आपण मोजूयात. परी तूच मोज बेटा, आता किती बनलेत तुझे?
1 2 3
3. आणि आपल्याला किती हवे आहेत बाळा?
4.
4. पण चला, परीने छान प्रयत्न केला, तिने 3 बनवलेले आहेत. आता बघूया बाकीच्यांना जमतंय का. परी पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. प्रणव बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे प्रणवचा हा. सेकंड चान्स, ओके, आणि लास्ट चान्स आहे प्रणवकडे. ओके प्रणव बाळा, आता मोज रे किती झाले चौकोन?
1 2 3
3. आणि आपल्याला किती हवेत?
4.
4. आणि हा चौथा मात्र अपूर्णच राहिला आहे की नाही? आणखीन एक स्टिक असते तर 4 बनले असते. चला, तुझा प्रयत्न छान होता बाळा. पुन्हा आहे तसं ठेवूया आणि इतरांना संधी देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय की नाही. चला आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यनचा. आर्यननी बघा सगळ्यात वेगळं थोडंसं डोकं चालवलेलं आहे. 2 चान्स झालेले आहेत आर्यन, आणखीन एक चान्स राहिलेला आहे. ओके, आता आर्यनचे बघा किती चौकोन झालेत. आर्यन, ही जर स्टिक तू व्यवस्थित ठेवली तर बघ, आणि इकडेची पण व्यवस्थित ठेवली तर बघ किती झालेत. मोज बरं बाळा.
1 2 3 4 5 6
6. आणि हा पण एक झाला ना 7. बापरे, मी जर 7 बनवायचं चॅलेंज दिलं असतं तर आर्यनच जिंकला असता आहे ना आर्यन? पण मी किती सांगितलेत बनवायला बाळा?
4.
4. पण त्यांनी 4 पेक्षा पण जास्त बनवलेले आहेत. व्हेरी गुड आर्यन, छान प्रयत्न होता तुझा बाळा.
टीचर त्याच्यानंतर.
ठीक आहे, काही हरकत नाही बाळा. आता आपण बघूया 4 कोणाला बनवता येतात का ते. हा, इतरांना संधी देऊया आपण. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first chance, second chance, आणखीन एक लास्ट चान्स आहे तुझ्याकडे. ओके, समृद्धीचे 3 चान्स झालेले आहेत. समृद्धी मोज बाळा किती चौकोन आहेत?
1 2 3.
3. आणि हा चौकोन मात्र अपूर्ण राहिलेला आहे. ही स्टिक पण अशी व्यवस्थित ठेवली तर. ओके, चला, झाले का 4 चौकोन समृद्धी?
9.
नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव आणि आपण इतरांना संधी देऊया, बघूया त्यांना जमतंय का आता. सुंदरम बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, 1 2, last chance Sundaram.
ओके, आता सुंदरमनी बघा किती बनवलेले आहेत चौकोन. 1, 2 आणि हा आहे 3. 3 चौकोन बनवलेत सुंदरम, हो की नाही? आणि इथे आयत बनले ते छोटे छोटे. सुंदरम बाळा, किती बनवायला सांगितले होते मी?
3.
3 का 4?
4.
4 बनवायला सांगितले ना मी. चला, सुंदरमनी 3 बनवलेत, काही हरकत नाही, तो पुन्हा आहे तसंच ठेवतोय. व्हेरी गुड बेटा. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बाळा. Okay, first chance Samarth. Second, व्यवस्थित ठेव बाळा, घाई करू नको तू समर्थ. हां, सावकाश ठेव, काही आपल्याला घाई नाही. ओके, आता आणखीन एक चान्स राहिलेला आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स समर्थ. ओके समर्थ, मोज बाळा किती झाले तुझे चौकोन?
1 2 3.
3 चौकोन झालेत आणि इथे मात्र चौथा अपूर्ण राहिलेला आहे. काही हरकत नाही, पण तुझा प्रयत्न छान होता समर्थ. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव आणि बघूया आता आणखीन दुसऱ्यांना जमतंय का या पझलचं आन्सर. वीरभद्र बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे वीरभद्रचा. विचारात पडलाय ना वीरभद्र, है ना वीरभद्र? Very good. असं विचार पण केला पाहिजे आपण. उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला थोडा विचार करावा लागेल, आहे की नाही? त्याच्याशिवाय तुम्हाला उत्तर भेटणार नाही. ओके, 2 झालेले आहेत चान्स वीरभद्र. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स. ओके, आता तूच मोजणार आहेस की किती चौकोन झालेत.
1 2 3.
3 चौकोन झालेले आहेत, ते पण ही जर स्टिक व्यवस्थित तू ठेवलीस तरच. हां, आणि मग इथले छोटे छोटे काय बनलेत रे?
आहेत.
आयत. Very good. बघा, चौकोन आणि आयतमधला फरक त्याला समजतोय अतिशय छान. त्याने बघा 1 2 3 असे चौकोन बनवलेत आणि 2 आयत बनलेले आहेत. पण आपल्याला किती चौकोन बनवायचे आहेत?
4.
4 चौकोन बनवायचे आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, तू प्रयत्न छान केलास. हा, बघूया आता इतरांना जमतंय का आपण. पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया आता आदित्यला जमतंय का आपण. ओके, फर्स्ट चान्स आहे हा आदित्यचा.
ओके, सेकंड चान्स आहे आदित्य आणि आणखीन एक लास्ट चान्स आदित्यने इथे ठेवलेला आहे. बघूया आदित्यचं जमलंय का. आदित्य बाळा, मोज रे किती चौकोन झाले ते.
1, 2, 3, 4.
चार चौकोन आदित्यनी बरोबर बनवलेले आहे आणि आदित्य खेळ जिंकलेला आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कॉंग्रॅच्युलेशन्स आदित्य, वेल डन बेटा. बघा, पहिलीतले मुलं पण एवढे हुशार झालेत ना आता की त्यांना गेम समजायला लागलाय, है ना. हा बुद्धीचा खेळामध्ये तुम्ही आता विनर आहात. Winner of the game is well done बेटा and once again congratulations, very nice.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.